ठाण्याचा गड राखण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे याही प्रचाराच्या रिंगणात उतरल्या आहेत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला आणि फळ मार्केटमध्ये रॅली काढून व्यापाऱ्यांसह कामगारांनाही मतदानाचे आवाहन त्यांनी केले. ठाणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मुख्यमंत्र्यांसाठी प्रतिष्ठेची बनली आहे. वाटाघाटीमध्ये अखेरच्या क्षणी उमेदवारी मिळवण्यात शिंदे सेनेला यश आले असून आता या जागेवर विजय मिळवण्यासाठी प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. मुख्यमंत्र्यांना राज्यभर प्रचारासाठी जावे लागत असल्यामुळे ठाणे मतदारसंघात मिसेस मुख्यमंत्री लता शिंदे प्रचारामध्ये लक्ष देत आहेत. सोमवारी पहाटे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला आणि फळ मार्केटमध्ये रॅली काढण्यात आली. त्यांनी व्यापारी, माथाडी कामगार, वाहतूकदार यांच्याशी संवाद साधला आणि महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी नवी मुंबई शिवसेनेचे संपर्क प्रमुख किशोर पाटकर, शहर प्रमुख विजय माने, उपजिल्हा प्रमुख मिलिंद सूर्यराव, माजी नगरसेविका शुभांगी पाटील, सरोज पाटील, शीतल सूर्यकांत कचरे, दमयंती आचरे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई बाजार समितीच्या पाच मार्केटमध्ये प्रतिदिन एक लाख नागरिकांची ये-जा सुरू असते. यामुळे निवडणुकीत बाजार समितीला विशेष महत्त्व प्राप्त होत असते. यामुळेच शिंदे सेनेनेही बाजार समितीवर लक्ष केंद्रित केले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.